नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज चौदा जानेवारी वार आहे बुधवार आणि आज आपण साजरी करत आहोत मकर संक्रांत. त्यामुळे तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप मनापासून हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आपल्या हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांतीचा सण हा फारच महत्त्वाचा मानला जातो, कारण हा इंग्रजी वर्षातील पहिला सण समजला जातो आणि म्हणूनच तो मोठ्या उत्साहाने, आनंदाने आणि श्रद्धेने साजरा केला जातो. जेव्हा सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो तेव्हा त्या दिवशी संक्रांत असते आणि मकर राशीत सूर्य प्रवेश करतो तो दिवस म्हणजे मकर संक्रांत. असं म्हटलं जातं की या दिवसापासून चांगल्या दिवसांची सुरुवात होते, कारण सूर्य दक्षिणायनातून उत्तरायणामध्ये प्रवेश करतो आणि देवतांचे दिवस सुरू होतात. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी स्वर्गाची दारं उघडतात आणि म्हणूनच या दिवशी केलेले स्नान, दान, जप आणि उपाय हे इतर दिवसांच्या तुलनेत खूप अधिक फलदायी ठरतात. आणि म्हणूनच मकर संक्रांतीच्या दिवशी फक्त दान आणि स्नानच नाही तर काही खास आणि प्रभावी उपाय सुद्धा केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. तर तुम्हाला आज बुधवारी आणि मकर संक्रांतीच्या दिवशी संध्याकाळी फक्त दिव्याखाली एक खास वस्तू ठेवायची आहे. असं म्हटलं जातं की या उपायामुळे एका रात्रीत आयुष्याची दिशा बदलू शकते, सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊ शकतं आणि तुमच्या मनातील कितीही कठीण इच्छा असली तरी ती पूर्ण होण्याचा मार्ग मोकळा होतो. तर ही वस्तू कोणती आहे आणि ती दिव्याखाली नेमकी कुठे आणि कोणत्या वेळेमध्ये ठेवायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तसेच हाईप बटनवर सुद्धा क्लिक करा. तर पहा, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आज मकर संक्रांतीच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही रोजच्या प्रमाणे देवघरामध्ये दिवा लावता किंवा तुळशीपाशी दिवा लावता त्याचवेळी हा छोटासा पण खूप प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. साधारण संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री साडेनऊ वाजेपर्यंत कोणत्याही वेळेमध्ये तुम्ही हा एक दिवा एका ठराविक ठिकाणी लावायचा आहे आणि त्या दिव्याखाली मी सांगणार आहे एक खास वस्तू, ती तुम्हाला ठेवायची आहे. मकर संक्रांतीचे हे तीन दिवस खूप महत्त्वाचे मानले जातात, कारण काल भोगी होती, आज मकर संक्रांत आहे आणि उद्या किंक्रांत आहे. आणि या तिन्ही दिवसांमध्ये पृथ्वीवर सकारात्मक ऊर्जा हजारो पटीने अधिक सक्रिय असते. त्यामुळं या काळामध्ये केलेले पुण्य, सेवा आणि उपाय हे खूप लवकर फळ देतात आणि म्हणूनच या संक्रांतीच्या काळात आपल्या आयुष्यातील दुःख, संकट, अडचणी आणि दारिद्र्य दूर करण्यासाठी काही खास उपाय केले जातात. आणि आज संध्याकाळी लावायचा आहे हा दिवा, त्यातलाच एक महत्त्वाचा उपाय आहे.
वास्तुशास्त्र आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये दिवा लावण्याला फार मोठं महत्त्व आहे, कारण पूजा करताना दिवा लावला की देवांचा आशीर्वाद मिळतो असं मानलं जातं आणि आपण केलेली प्रार्थना, उपाय किंवा सेवा देवापर्यंत पोहोचवण्याचं काम हा दिवा करतो. दिवा लावल्याने फक्त देवकृपा मिळते असं नाही, तर घरातली आर्थिक स्थिती सुधारते, पैशांच्या अडचणी कमी होतात आणि घरात सुख, शांती आणि समृद्धी टिकून राहते. तसेच नकारात्मक ऊर्जा दूर होऊन सकारात्मक वातावरण तयार होते आणि म्हणूनच पूर्वीपासून देवघरामध्ये दिवा लावण्याची परंपरा चालत आलेली आहे. आज संध्याकाळी दिवा हा आपल्याला खास कारणासाठी लावायचा आहे, कारण जर तुमच्या घरात सतत आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा टिकत नसेल, वारंवार पैशांची चणचण तुम्हाला जाणवत असेल, घरात वादविवाद, क्लेश किंवा भांडणं वाढलेली असतील, शुभ कामामध्ये अडथळे येत असतील किंवा तुमचे घरामधली शुभ कामं अडथळ्यांमुळे होत नसतील, कोणत्याही प्रयत्नांमध्ये यश मिळत नसेल किंवा खूप दिवसांपासून मनात असलेली एखादी इच्छा कष्ट करूनही पूर्ण होत नसेल, मुलांची प्रगती थांबलेली असेल आणि मकर संक्रांतीच्या दिवशी संध्याकाळी हा दिवा तुम्ही त्यामुळे नक्की लावा. त्या दिव्याखाली ती एक खास वस्तू तुम्ही आवर्जून ठेवा, कारण असं म्हटलं जातं की या उपायामुळे मनोकामना पूर्ण होतात, घरात सकारात्मक बदल घडतात आणि आयुष्यातील वाईट कर्म, संकट, दुःख आणि शत्रू यांचा हळूहळू नाश होतो. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे. कणिक मळत असताना त्यामध्ये तुम्हाला मीठ घालायचा नाही, फक्त चिमूटभर हळद घालायची आहे आणि त्या कणकेचा एक दिवा तुम्हाला तयार करायचा आहे. त्यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला जोडवात करून लावायचे आहे. एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला जे काळे तीळ असतात तर मूठभर काळे तीळ त्या प्लेटमध्ये ठेवून त्या तिळावरती तुम्हाला हा कणकेचा दिवा ठेवायचा आहे. तर पहा, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला काळे तीळच वापरायचे आहेत, पांढरे तीळ वापरायचे नाहीत. त्यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही साधं तेल घातलं तरीही चालेल. त्यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि हा दिवा प्रज्वलित केला की त्या दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि हा दिवा तुम्हाला तुमच्या घराच्या दक्षिण दिशेला लावायचा आहे. सर्वप्रथम तुम्हाला हा दिवा पितरांसाठी लावायचा आहे, कारण मकर संक्रांतीचा जो दिवस आहे तर तो आपल्या पितरांना समर्पित असतो. मकर संक्रांतीच्या दिवशी पितरांची सेवा केली जाते. ज्या घरामध्ये मकर संक्रांतीच्या दिवशी पितरांची सेवा केली जाते, पितरांसाठी दीपदान केलं जातं, त्या घरामध्ये कधीही कसलीच कमतरता भासत नाही. बऱ्याच वेळेला आपण असं म्हणत असतो की पहा, या घरातले लोक कोणतेही देव करत नाहीत, कोणताही पूजा पाठ करत नाहीत, देवासमोर हात सुद्धा जोडत नाहीत, तरीही यांचं इतकं चांगलं कसं? तर पहा, त्यांचे जे चांगले कर्म असतात, त्यांनी जे काहीतरी चांगले कर्म केलेले असतात आणि म्हणूनच त्यांच्या आयुष्यामध्ये आनंदाचे दिवस असतात आणि ते लोक पितरांची सेवा देखील करत असतात. आणि असं म्हणतात की पितरांची सेवा आपण केली नाही आणि फक्त देवांची सेवा केली तर देवतांच्या सेवेचं फळ हे आपल्याला मिळत नाही. आणि म्हणून आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये सुद्धा सांगितलं जातं की सर्वप्रथम पितरांची सेवा करावी आणि त्यानंतर देवांची सेवा करावी, तरच देवी देवता हे प्रसन्न होतात. आणि ज्या घरामध्ये पितृ प्रसन्न असतात त्या घरामध्ये देवी देवता हे स्वतःहून प्रसन्न होत असतात. आणि म्हणून आपल्याला आज संध्याकाळी हा दिवा आपल्या घराच्या दक्षिण दिशेला लावायचा आहे.
आपल्या घरामध्ये वास्तूमध्येच जी दक्षिण दिशा आहे तर त्या दक्षिणेकडे दिव्याची वात येईल अशा पद्धतीने हा दिवा तुम्हाला लावायचा आहे आणि तिकडे तोंड करून तुम्हाला पितृस्तोत्राचं पठण करायचं आहे आणि दोन्ही हात तुम्हाला जोडून तुम्हाला तुमच्या पितरांची क्षमा याचना करायची आहे आणि त्यांना प्रार्थना करायची आहे. आणि असा हा दिवा तुम्ही संध्याकाळी लावल्यानंतर कमीत कमी तो रात्री बारा वाजेपर्यंत चालू राहील एवढं तेल या दिव्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे. आणि असा हा दिवा प्रत्येकाने आज मकर संक्रांतीच्या दिवशी संध्याकाळी आपल्या घरामध्ये लावायचा आहे. जर तुम्ही हा दिवा लावला तर तुम्ही स्वतः तुमच्या आयुष्यामध्ये चांगले बदल हे पाहू शकता. दुसऱ्या दिवशी हा दिवा उचलून या दिव्याखाली असणारे जे काळे तीळ आहे तर ते सर्व तुम्हाला एखाद्या पिंपळ वृक्षाखाली नेऊन ठेवायचं आहे. पिंपळ वृक्ष नसेल तर मग तुम्ही कोणत्याही मोठ्या वृक्षाखाली नेऊन ठेवू शकता. तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंग्या येऊन ते खाऊन जातील. आणि त्याचबरोबर तुम्हाला हा एक दिवा तुमच्या घरामध्ये सुद्धा आज संध्याकाळी लावायचा आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक मातीची पणती घ्यायची आहे आणि त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. जोडवात करून यामध्ये घालायचे आहे आणि एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला जे पांढरे तीळ असतात तर ते तुम्हाला ठेवायचे आहेत. पांढरे तीळ जे असतात तर ते देवांना समर्पित असतात आणि काळे तीळ हे पितरांना समर्पित असतात. आपण लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हा दिवा लावणार आहे, कारण आज तब्बल एकशे आठ वर्षानंतर संक्रांतीला एकादशीचा शुभ संयोग जो आहे तर तो जुळून आलेला आहे आणि हा योग अतिशय प्रभावी मानला जातो. म्हणून तुम्हाला एका प्लेटमध्ये पांढरे तीळ ठेवायचे आहेत आणि त्या तिळावरती हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला लावायचा आहे. जर तूप असेल तर तूपच दिव्यामध्ये घाला आणि तूप नसेल तर तुम्ही तेल घातलं तरीही चालेल. दिवा देवघरामध्ये लावल्यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर पांढरे तीळ सुद्धा टाकायचे आहेत आणि त्या दिव्यामध्ये दोन अखंड फुलाच्या लवंगा सुद्धा टाकायच्या आहेत. तीळ जे आहेत तर ते दारिद्र्यनाशक मानले जातात आणि लवंगा या लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप महत्त्वाच्या असतात. असा हा दिवा देवघरामध्ये लावल्यानंतर दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायची आहेत आणि दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे आणि एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे आणि त्याची जी फलश्रुती आहे तर तिची सुद्धा तुम्हाला पठण करायचं आहे आणि माता लक्ष्मीला तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी नांदावी यासाठी प्रार्थना करायची आहे. आता देवघरामध्ये जो दिवा तुम्ही लावलेला आहे तर त्या दिव्याखाली जे पांढरे तीळ असणार आहे तर ते तीळ तुम्ही स्वतः घरामध्ये खाल्ले तरी सुद्धा चालेल, काहीच हरकत नाही किंवा तुम्ही स्वयंपाकघरामध्ये सुद्धा वापरू शकता. मातीची पणती जी आहे तर ती तुम्हाला पुन्हा स्वच्छ करून तुम्ही वापरू शकता. तर अशा पद्धतीने हे दोन दिवे जे आहे तर ते आपल्याला आपल्या आपल्या घरामध्ये आज मकर संक्रांतीला लावायचं आहे. त्यामुळे आपल्या घरातील अनेक संकट, दोष, अडचणी दूर होऊन आपल्या कुटुंबाची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.